शेगावला जर तुम्ही महाराजांच्या दर्शनाला एकादशी, महाशिवरात्री किंवा कुठल्याही उपवासाच्या दिवशी गेलात ना, तर तिथल्या महाप्रसादालयामध्ये अशी मन तृप्त करून टाकणारी सात्विक उपासाची थाळी मिळते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं संगीताच्या मुदपाकखान्यामध्ये. फक्त मोजून वीस मिनिटात आज आपण बनवणार आहोत शेगावची सात्विक उपासाची थाळी, ज्यामध्ये अशी मोकळी आणि दिवसभर मऊ राहणारी साबुदाण्याची खिचडी. कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये बनवणार आहोत मऊ मऊ भगरीचा भात आणि छान चटपटीत आंबट गोड शेंगदाणा आमटी आणि सोबतीला एक केळं. सगळ्यात आधी खिचडीची तयारी करून घेऊ. तर उद्या जर मला उपासाची थाळी बनवायची असेल तर आदल्या दिवशी रात्री साबुदाणा भिजवून ठेवायचा. त्याकरता मी एक कप साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. मी ही थाळी चार जणांसाठी बनवते आहे. साबुदाणा धुवून झाला की त्यामध्ये साबुदाण्याच्या वर अर्धा सेंटीमीटर किंवा पाव इंच इतकं पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा भिजू द्यायचा. दुसऱ्या दिवशी बघा हा साबुदाणा केवढा फुलून आलाय. साबुदाणा दिसायलाही मोकळा दिसतोय आणि छान मऊ सुद्धा झालाय. हा साबुदाणा आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. जर साबुदाणा भिजत घालतानाच तुम्ही मोठं भांडं घेतलं असेल तर तुम्हाला भांडं चेंज करायची गरज नाही. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि एक टीस्पून साखर पण घालून घ्यायची. साखरेने खिचडीची टेस्ट छान येते.
फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं, मिरच्या आणि थोडं तेल किंवा तूप. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे मंद आचेवरती खमंग भाजून घेतले होते आणि त्यांची पूड करून घेतली आहे. एक कप साबुदाणा करता अर्धा कप दाण्यांचं कूट अगदी परफेक्ट होतं. चमच्यानेच हे सगळं अलगद नीट मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दाण्याचं कूट सगळ्या साबुदाण्याला नीट लागतं आणि साबुदाणा अजिबात चिकट न होता छान मऊ होतो. हाताने जरी मिक्स केलं तरी अलगद हाताने मिक्स करायचं, म्हणजे मग साबुदाणा चांगला सुटा सुटा राहतो. आता फक्त रंगासाठी मी अर्धा चमचा काश्मीरी तिखट घालणार आहे. तिखटही असं चमच्याने हलके हलके मिक्स करून घ्यायचं. मी एक मध्यम बटाटा उकडून घेतलाय, तोही घालून घेते. बटाटा घातल्यावर फार काही मिक्स करायची गरज नाही, कारण फोडणीमध्ये हे सगळं छान मिक्स होतं. आता गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन पोहे खायचे चमचे किंवा दोन टीस्पून इतकंच मी तेल घातलंय. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. साबुदाण्याच्या खिचडीला तेल किंवा तूप खूप कमी लागतं. तेल आता चांगलं तापलंय, त्यामध्ये मी एक टीस्पून जिरं घालते आणि मिरच्यांचे बारीक केलेले तुकडे घालून परतून घेते.
यावर मी आता दहा बारा मनुके किंवा बेदाणे पण घालते. साबुदाणा खिचडीमध्ये मनुके छान लागतात. नीट परतून घ्यायचं आणि यावर सगळं मिक्स करून घेतलेला साबुदाणा घालायचा आणि उलथण्याने किंवा झाऱ्याने चांगलं खालून वर असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीलाच साबुदाणा असा नीट मिक्स करून घ्यायचा, म्हणजे फोडणीचं सगळं तेल साबुदाण्याला नीट लागतं आणि साबुदाणा चांगला मोकळा मोकळा राहतो. आता झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटांनी बघा साबुदाणा असा फुलून आलाय, पण हा साबुदाणा अजून कच्चाच आहे. यामध्ये खूप पांढरा साबुदाणा तुम्ही बघत असाल. तर पुन्हा एकदा हा साबुदाणा खालून वर करून घ्यायचा. खालचा साबुदाणा बघा वरच्या साबुदाण्याच्या तुलनेत थोडा जास्त मऊ झालाय, कारण त्याला जास्त उष्णता मिळाली आहे. असाच सगळा साबुदाणा झाला पाहिजे. तर साबुदाणा असा मिक्स करून पुन्हा तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. तीन चार मिनिटांनी बघा हलका हलका अजून पांढरा साबुदाणा दिसतोय. असा थोडा पांढरा साबुदाणा जरी तुम्हाला दिसला तरी सुद्धा साबुदाण्याला आता चांगली वाफ आली आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करते. जो थोडा थोडा पांढरा साबुदाणा दिसतोय ना तो सुद्धा आता साबुदाण्याच्या वाफेवरच चांगला ट्रान्सपरंट होऊन जाईल. नीट मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्यातली आता थोडी वाफ गेली की त्यानंतरच आपल्याला साबुदाणा झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत साबुदाणा झाकायचा नाही. खिचडी बघा मऊ आणि छान मोकळी मोकळी झाली आहे. साबुदाण्याची खिचडी अशीच मऊ व्हायला हवी. शेगाव संस्थानाच्या प्रसादालयात अगदी अशीच मऊ मऊ खिचडी असते. कुठल्याही उपासाला तुम्ही नुसत्याच खिचडीचाही आस्वाद घेऊ शकता. आता मी भगरच्या भाताची तयारी करून घेते. इथे मी एक कप भगर घेतली आहे. भगर धुतल्यानंतर पाणी जोपर्यंत स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत भगर चांगली धुवून घ्यायची, नाहीतर कधी कधी भगर खाताना तिची चव थोडी मातकट लागते. भगर बघा आता छान पांढरी शुभ्र झाली आहे. यात मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय. हा भात मी कुकरच्या दोन शिट्ट्यांवरती करणार आहे. तर इथे मी एक कप भगरसाठी दीड कप पाणी घालून घेणार आहे. इतकं पाणी अगदी परफेक्ट होतं, त्याने भात मऊ पण होतो आणि मोकळाही राहतो. कुकरमध्ये पाणी घालून मी कुकरची ताटली ठेवून घेतली आहे. यामध्ये भगरचं भांडं ठेवायचं, त्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊ.
त्याकरता मी लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजवून ठेवते. आता अर्धा कप भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. एक टीस्पून जिरं पण घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे मी एक चमचाभर लाल तिखट आणि काश्मीरी तिखट असे दोन्ही तिखट मिक्स करून घेतले. तुम्ही तिखट खात असाल त्या अंदाजाने तिखट घाला. आता हे पाणी न घालताच आपल्याला मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचंय. त्यानंतर मग यात पाणी घालून याची बारीक चटणी करून घ्यायची. आधीच पाणी घातलं तर चटणी नीट बारीक होत नाही. तर आधी आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं आणि मग पाणी घालून अशी बारीक चटणी वाटून घ्यायची. आमटीसाठी गॅसवर एक भांडं ठेवून घेते. त्यामध्ये मी चमचाभर तेल घातलंय. तेल गरम झालं की एक टीस्पून जिरं घालायचं. जिरं तडतडलं की मग बारीक करून घेतलेली चटणी घालायची. स्पॅच्युलाच्या मदतीने ही चटणी सगळी मी काढून घेते. चटणी छान परतवून घ्यायची. चटणी वाटून घेताना पाणी कमी घालायचं, म्हणजे तेलावर चटणी चांगली परतली जाते. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणीही मी चटणीमध्ये घालून घेते. आता चटणीमध्ये भिजवलेल्या चिंचेचा कोळ घालून घ्यायचा. तुम्हाला किती आंबट लागतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ घाला. प्रत्येकाची आवड कमी जास्त असते. चटणीला तेल सुटेपर्यंत आता चांगलं परतून घ्यायचंय. लिंबा एवढा गूळ घालून मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा लिटर पाणी गरम करून घालायचं. तुम्ही पाणी थोडं कमी जास्त करू शकता. मला ही आमटी थोडी पातळच आवडते. तुम्ही आमटीची कन्सिस्टन्सी बघू शकता. शिवाय गार झाल्यावर आमटी थोडी घट्ट होते. आमटीला आधी एक उकळी काढून घ्यायची. तेल खूप घातलं नव्हतं तरी तुम्ही बघितलं थोडं तेल वरती आलेलं आहे. दोन तीन मिनिटांसाठी ही आमटी पुन्हा शिजवून घ्यायची. आमटी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आमटी शिजताना आमटीचा खूपच छान सुगंध पसरलाय. म्हणजे त्या वासाने ना आत्ताच आमटी खावीशी वाटते. आमटी तयार झाली आहे. आता कुकरमधली भगरही काढून घेऊया.
बघा, कुकरमध्ये भात शिजलाय पण छान मऊ शिजलाय आणि अगदी मोकळा मोकळाही झालाय. कुकरमध्ये दोन शिट्ट्यांवरती हा भात शिजायला ठेवून दिला की झटपट होतो आणि अजिबात बघायला लागत नाही. तुम्ही बघू शकता किती सुरेख झालाय हा भात. मऊ तर झालाच आहे पण छान दाणेदार पण झालाय. आता आपण थाळी वाढून घेऊया. सगळ्यात आधी मऊ मऊ खिचडी वाढून घेते. काय दिसते ना खिचडी. आता भगरीचा भात वाढून घेऊया आणि ही आंबट गोड शेंगदाणा आमटी, यासोबत एक केळंही सर्व केलं जातं. तर ही आहे शेगावच्या प्रसादालयातली सात्विक उपासाची थाळी. खूप साधी आणि मन तृप्त करून टाकणारी. तुम्ही सुद्धा ही उपासाची थाळी बनवा. तुमचे feedback मला कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आपला Mudpaak Khana By Sangita या चॅनलला Subscribe करा. बेल बटनही दाबून घ्या. धन्यवाद.